मित्रांनो नमस्कार जे महाराष्ट्र लोकसभेची निवडणूक आता तोंडावर आलेली असतानाच राज्यात आणि देशामध्ये राजकीय भूकंप घडायला सुरुवात झालेली आहेत भारतीय जनता पक्षाने फोडाफोडीचं राजकारण केल्यानंतर दोन पक्ष फोडून सत्ता मिळवली मात्र याचवेळी भारतीय जनता पक्षापुढे मोठा पेच प्रसंग उभा राहिला तो म्हणजे बंडखोरी टाळण्याचा दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी काही केले तरी ताकद कमी होताना दिसत नाहीत उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे भक्कम असा जनसमुदाय असल्याचं दिसून येते आणि सर्वे महाविकास आघाडीच्या बाजूने येत असल्यामुळे भारतीय जनता पक्षाला सत्ता कशी मिळावी याकडे वाटचाल सुरू असतानाच आता बच्चू कडू यांनी एक वेगळी भूमिका घेतली आहेत अमरावती जिल्ह्यामध्ये रवनीत राणा यांना तिकीट दिल्यामुळे भारतीय जनता पक्षाने त्यांच्याबरोबर आता शिंदे गटात आलेले आनंदराव अडसूळ अभिजित अडसूळ आणि बच्चू कडू यांची भूमिका या ठिकाणी निर्णायक ठरणार आहेत जरी तिकीट दिलं असलं तरी एखादा खासदार निवडून नाही आला तरी काही फरक पडत नाही अशा शब्दामध्ये बच्चू कडू यांनी भारतीय जनता पक्षाला सुनावले आहेत तर आज दुपारी पत्रकार परिषद घेत बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार असल्याचं बोललं जात आहे यावेळी आता दुपारी एक मित्र पक्ष पुन्हा भारतीय जनता पक्षाने शिंदे शिंदेगट यांनी गमावलाय आणि लोकसभेच्या निवडणुकीवरती प्रहार संघटना महायुतीतून बाहेर पडते त्यामुळे आता भाजपला मोठा धक्का मानला जातो आहे मित्रांनो आपल्याला काय वाटतं आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा धन्यवाद जय महाराष्ट्र